जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या आणि सध्या चर्चेमध्ये असणाऱ्या विषयाबद्दल जाणून घेणार आहोत, तो म्हणजे हैद्राबाद गॅजेट आणि मराठा आरक्षण. तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की नक्की हे हैद्राबाद गॅजेट काय आहे व त्याचा मराठा आरक्षणाशी काय संबंध आहे व जरांगे पाटील आणि सरकारमधील काय वाद सुरू आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
हैद्राबाद गॅजेट काय आहे? मित्रांनो, सर्वप्रथम पाहूया हा हैद्राबाद गॅजेट नेमका आहे तरी काय? 1918 साली निजामशाहीच्या काळात निजाम सरकारने एक गॅझेट म्हणजे शासकीय नोंदवही प्रसिद्ध केली होती. त्यावेळी मराठवाडा हा भाग निजामाच्या अखत्यारीत होता. या गॅझेटमध्ये तेथील लोकसंख्या, जाती-जमाती, व्यवसाय, सामाजिक रचना यांची नोंद ठेवलेली होती. म्हणजे आज जसं आपल्याकडे सरकारी पेपर्स किंवा सेन्सस रिपोर्ट्स असतात, तसंच हे पण एक ऐतिहासिक दस्तऐवज होतं. या गॅझेटमध्ये एक विशिष्ट गोष्ट नमूद केली होती, ती म्हणजे हिंदू मराठा कुणबी असा उल्लेख. यात स्पष्टपणे लिहिलं की मराठा समाजाचा उगम हा कुणबी समाजाशी जोडलेला आहे. याचा थेट अर्थ असा की मराठा आणि कुणबी यांचं मूळ सारखं आहे. त्या काळी हा वर्ग शेतकरी म्हणून ओळखला जायचा. आजच्या काळात या छोट्याशा ओळखीचं प्रचंड महत्त्व वाढलं आहे, कारण कुणबी समाज आधीपासून OBC आरक्षणात आहे. जर गॅझेटमध्ये मराठा हा कुणबीचाच एक उपविभाग असल्याचं नमूद असेल, तर मराठा समाजालाही OBCमध्ये सामावून घेण्यासाठी एक ठोस कायदेशीर पुरावा मिळतो. याचमुळे हा हैद्राबाद गॅजेट गेल्या काही दिवसांत आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरला आहे. कोर्टमध्ये, सरकारमध्ये आणि समाजातही हा गॅझेट म्हणजे निर्णायक कागद मानला जातोय. काही लोक याला मराठा समाजाचा आधारस्तंभ म्हणत आहेत, तर काहींच्या मते हा एक ऐतिहासिक न्याय आहे जो शतकभरानंतर मिळतोय. मित्रांनो, आता पाहूया मराठा आरक्षणाशी हैदराबाद गॅझेटचा काय संबंध आहे. मराठा समाज आरक्षणाची मागणी अनेक वर्षांपासून करत आहे. पण न्यायालयात आरक्षण टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे त्या समाजाचा ऐतिहासिकदृष्ट्या मागासपणा सिद्ध करणे. हैदराबाद गॅझेटमध्ये कुणबी समाजाचा उल्लेख बॅकवर्ड क्लास म्हणून आहे आणि विदर्भ, मराठवाडा, तेलंगणा या प्रदेशांमध्ये अनेक मराठा कुटुंबे प्रत्यक्षात कुणबी या नावाने नोंदलेली होती. त्याचमुळे जर कोणी मराठा समाजातील व्यक्ती स्वतःचा कुणबी वंश सिद्ध करू शकली, तर तिला ओबीसी आरक्षणाचा थेट लाभ मिळू शकतो. हाच मोठा मुद्दा आहे, कारण संपूर्ण मराठा समाजाला ओबीसीमध्ये सामावून घ्यायचं असेल तर हैद्राबाद गॅझेटमधील नोंदीचा आधार घेतला जाऊ शकतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व माहितीपूर्वक व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मित्रांनो, आता पाहूया या गॅझेटचा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाशी नेमका संबंध कसा आला. मनोज जरांगे पाटील हे नाव आज महाराष्ट्रातील प्रत्येक गावागावात पोहोचलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून त्यांनी मराठा आरक्षणासाठी सतत संघर्ष सुरू ठेवला आहे. सुरुवातीला त्यांनी गाव पातळीवर मोर्चे काढले, नंतर जिल्हास्तरावर मोठी सभा घेतल्या, पण सरकारने ठोस पाऊल उचललं नाही. शेवटी त्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. मुंबईच्या आझाद मैदानावर त्यांनी हजारोंच्या गर्दीत उपोषण सुरू केलं. त्यांची मुख्य मागणी हीच होती, हैद्राबाद गॅझेटच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या. त्यांच्या या भूमिकेमुळे समाजातून प्रचंड जनसमर्थन मिळालं. शेतकरी, विद्यार्थी, महिला, युवा सगळ्यांनीच त्यांचं ऐकायला सुरुवात केली. दुसऱ्या बाजूला सरकारवर प्रचंड दबाव वाढला. ओबीसी संघटना विरोध करत होत्या, कारण त्यांना वाटतं की ओबीसी आरक्षणातील त्यांचा हिस्सा कमी होईल. पण जरांगे पाटील यांनी गॅझेटमधला पुरावा पुढे केला आणि सरकारला विचारायला भाग पाडलं की इतिहासात जे लिहिलंय ते आजही मान्य करणार की नाही? शेवटी महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतला. गॅझेटमधील पुराव्यांच्या आधारे योग्य त्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन दिलं. यासाठी एक विशेष 3 सदस्यीय समिती नेमण्यात आली. ही समिती दस्तऐवजांची पडताळणी करून निर्णय घेणार आहे. हा निर्णय जाहीर झाल्यावर उपोषण संपलं. जरांगे पाटील यांनी समाजाला आवाहन केलं की संघर्ष अजून संपलेला नाही, पण हा एक मोठा टप्पा आहे. त्यांच्या या आंदोलनाने मराठा समाजाला एक नवीन दिशा दिली आहे. अनेकांनी तर त्यांना आधुनिक काळातील योद्धा म्हटलं आहे.
आता पाहूया सरकार आणि जरांगे पाटील यांच्यामधील वाद. जरांगे पाटलांना वाटतं की सरकार वेळकाढूपणा करते. सरकार आश्वासने देते, समित्या बनवते, पण अंतिम आदेश देत नाही. सरकार सांगतं, आपण थेट निर्णय घेतला तर तो न्यायालयात टिकणार नाही. म्हणून पुरावे, डॉक्युमेंट्स, पडताळणी हा मार्ग आवश्यक आहे. या तणावामुळेच जरांगे पाटलांनी अनेक वेळा उपोषण, आंदोलन, पदयात्रा केल्या आणि लाखो लोकांना एकत्र आणलं. त्यांचं आंदोलन आता संपूर्ण राज्यभर पसरलं आहे. मित्रांनो, आता आपण याचा निष्कर्ष पाहणार आहोत. पहिलं म्हणजे हैद्राबाद गॅजेट ही केवळ ऐतिहासिक नोंद नाही, तर आजच्या मराठा आरक्षण चळवळीत एक महत्त्वाचा कायदेशीर आधार आहे. या गॅझेटमध्ये नोंद झालेल्या कुणबी समाजाचा उल्लेख करून मराठा समाज आपला मागासपणा सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे आरक्षणाच्या लढ्यात या गॅझेटचं स्थान अत्यंत निर्णायक बनलं आहे. दुसरं म्हणजे जरांगे पाटलांचा संघर्ष हा फक्त आरक्षणापुरता मर्यादित नाही, तर तो न्याय आणि समानतेसाठी आहे. त्यांचं म्हणणं आहे की लोकांना पुरावे शोधण्यासाठी दरवाजे ठोठवायला लावणं हा अन्याय आहे. सरकारनं एक व्यापक निर्णय घेऊन मराठा समाजाला थेट आरक्षणाचा लाभ मिळवून द्यावा. त्यामुळे लाखो कुटुंबियांचा विश्वास आणि भविष्य या निर्णयावर अवलंबून आहे. तिसरं म्हणजे सरकार आणि जरांगे पाटील यांच्यातला वाद केवळ कायदेशीर तांत्रिकतेवर नाही, तर सामाजिक न्याय आणि राजकीय इच्छाशक्तीवर आहे. जर सरकारनं ठाम पवित्रा घेतला नाही तर हा वाद आणखी गहिरा होईल. पण योग्य धोरण, ऐतिहासिक गॅझेटचा आधार आणि न्यायालयीन शाश्वततेचं भान ठेवून जर तोडगा निघाला तर मराठा समाजाच्या अनेक वर्षांच्या संघर्षाला दिशा मिळेल.
तर मित्रांनो, हैद्राबाद गॅजेट हे केवळ एक सरकारी जुनं कागदपत्र नाही, तर हे आहे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढाईतील सर्वात मोठा पुरावा. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.